गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, गणेश चतुर्थी चालू आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या आपल्या गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या कोकणातल्या गावी देखील गणपती आहे, पण महत्त्वाचं काम असून मी आलो मुंबईला. काम तर पूर्ण झालं एका दिवसामध्ये आणि चाललोय थेट परतीच्या प्रवासाला आपल्या गावी. ट्रेन आपली संध्याकाळी आहे, पण दिवसभर करणार काय म्हणलं आपण जाऊन येऊ भांडूप टेंभीपाडा या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी दोनशे एकावन्न मूर्तीवर असलेला गणपती बाप्पा म्हणजेच सर्व ईश्वर समान सर्वेश्वर महागणपती. मला बरोबर आठवतंय की दोन हजार दहा साली तेव्हा दोनशे एकावन्न मूर्ती बसवल्या होत्या एका गणपतीवरती, म्हणजे मोठा गणपती, आणि त्याच मूर्तीवर डोक्यापासून पायावर चारी बाजूंनी छोट्या छोट्या गणपतीच्या मूर्ती. आणि दोन हजार चोवीस साली देखील तसाच गणपती बाप्पा बनवला आहे. म्हणलं आता आलोच आहे मुंबईला, दर्शन करूनच जाऊ, कारण भांडूप शेवटी कोकणी माणसाचो हक्काचो बालेकिल्लो. तुम्हाला सुद्धा या महागणपतीला भेट द्यायची असेल, पण जायचं कसं, नेमकं ठिकाण कोणते ते तुम्हाला माहिती पडेल आजच्या व्हिडिओमधून पुढे. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्यासोबत एकत्र बोला, गणपती बाप्पा मोरया. दत्तेरी पावसाने तर मजबूत सुरुवात केली आहे, जरा वाट पाहूया. पण त्याआधी आमच्या महामंडळाचा गणपती आहे, बेस्ट महामंडळाचा, त्यांचे दर्शन करून येऊ. आमच्या बेस्ट महामंडळाचा बेस्ट गणपती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि भांडूपच्या सर्वेश्वर महागणपती या ठिकाणी भेट द्यायला आपल्याला जायचं आहे बेस्ट बसने थेट भांडूप स्टेशनला, आणि तेथून मग सहाशे पाच नंबरची बस पकडून जावं लागेल थेट नरदास नगर किंवा वैभव चौक, आणि तेथून शतपावली अंतरावर सर्वेश्वर महागणपती. भांडूप रेल्वे स्टेशन हा एल बी एस रोड, बाजूला कोणता mall, Dream mall. Bhandup station ते टेंभीपाडा एकूण अंतर किती, चार ते पाच किलोमीटर अंतर आहे. तुम्ही चालत देखील जाऊ शकता वाया टँक रोड, गाढव नाका, कोकण नगर मार्गे. आणि बसने जायचं असेल फक्त आणि फक्त पाच रुपयात तुम्हाला जावं लागेल भांडूप स्टेशनला. तेथून सहाशे पाच किंवा सहाशे सहा नंबर बस जाईल थेट त्या ठिकाणी घेऊन जायला, कुठे नरदास नगर किंवा टेंभीपाडा. तेव्हा या ठिकाणी नंबर लिहिला आहे सहाशे पाच.
सहाशे पाच अशा कंटिन्यू बसेस लागल्या असतात. मिनी बस सहाशे पाच, सहाशे सहा, सहाशे सात ही सुद्धा बस घेऊन जाईल, पण तुम्हाला उतरायला लागेल कुठे माहिती का? तुळशेतपाडा या ठिकाणी. तुळशेतपाडा समोर आली सहाशे सहा. चला हे पकडून जाऊ नरदास नगरला, पुढे चालत जाऊ. जरसाठी मला बस चुकली सहाशे पाच नंबर, आता मला मिळाली सहाशे सहा. तिकीट भाडे बघा, बोललो होतं ना, भांडूप स्थानक पश्चिम ते नरदास नगर फक्त आणि फक्त पाच रुपये. अगदी टेंभीपाडा सुद्धा पाच रुपये. भेटूया थेट आता नरदास नगर आणि तिथून शतपावली करत सर्वेश्वर महागणपतीला. बोला गणपती बाप्पा मोरया. नरदास नगर बस स्टॉप. वा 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 वा, सुंदर संगीत. येथूनच पाच मिनिटे पाय चालत जायचंय. सर आला नरदास नगरला उतरून तुम्हाला सरळ चालत जायचंय, किंवा सहाशे पाच आला तर तिकडे पुढे बस स्टॉप आहे वैभव चौक, त्या ठिकाणी तुम्हाला उतरावं लागेल. भांडूप भांडूप टेंभीपाडा. बघ कसल्या टॉवरचं टॉवर झालं इकडं. सहाशे पाच सध्या बस वैभव चौक पर्यंतच आहे ना? चालेल, मग काही जास्त नाही, पाच मिनिटं फक्त पायी चालत आहे. आणि या ठिकाणी आलो आपले एक सबस्क्राईब भाऊ की काय कुठं आहे?
हे रुद्राक्ष.
हा रुद्राक्ष.
तिथेच राहतो मी.
हा, नाव आपलं?
ओमकार रावराणे.
ओमकार रावराणे. आपली एक सबस्क्राईब भाऊ की आहे, तिथून जात होतो आणि पटकन हाक मारली भूषण भाऊ. कसं वाटतं व्हिडिओ तुम्हाला?
छान, एकदम छान.
अरे वा वा. गावी आहे तुमचं गणपती कुठे असतो का?
वैभववाडी आज ऑफिसमध्ये नाही झाला.
बरं बरं ठीक आहे, हरकत नाही हरकत नाही. येस, फायनली मंडळी आपण पोचलो सार्वजनिक गणेशोत्सव सर्वेश्वर महागणपतीला टेंभीपाडा भांडूप पश्चिम. आज गर्दी कमी दिसते, पटकन जाऊ दर्शन करून आणि तुम्हाला सुद्धा दर्शन घडवतो. पुन्हा एकदा माझ्यासोबत बोला गणपती बाप्पा मोरया. भांडूप कोकणी माणसाचा बालेकिल्ला. तळ कोकणात होणारे सण उत्सव भांडूप नगरीत नक्कीच पाहायला मिळतात. दोन हजार चोवीस सालचा गणेशोत्सव अत्यंत महत्त्वाचा ठरला तो सर्वेश्वर महागणपतीने. भांडूप पश्चिम मधील टेंभीपाडा या ठिकाणी मूर्तिकार राणे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने पुन्हा एकदा लॉकडाऊन नंतर दोनशे एकावन्न मूर्तीचा महागणपती करत इतिहास घडविला. दोन हजार दहा साली प्रथमच दोनशे एकावन्न मूर्तींचा महागणपती बनवला. इतके मेहनतीचे नाविन्यपूर्ण रेखाटन करणे हे त्यालाच जमेल ज्या हातात कला आहे, आणि ती कला लोकांच्या समोर आणण्याचे प्रयत्न राणे बंधूंनी केले. सर्व ईश्वर समान टेंबीपाड्याचा सर्वेश्वर महागणपती दोन हजार चोवीस साली देखील दोनशे एकावन्न मूर्तीचा बनवला गेला. भांडुपकराकडून जंगी स्वागत होत गणराया आदिवंदू तुझं मोरया. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता दर्शन करून घेऊ सर्वेश्वर महागणपतीचे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for
The fakeness, if you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious.
Sarveshwar Mahaganpati, भांडूपचा राजा, टेंबीपाड्याचा महागणपती, सर्वेश्वर महागणपती. बघा गणपती बाप्पा, त्याच्यावरती मस्तकापासून पायापर्यंत चारी बाजूंनी छोटे छोटे गणपतीच्या मूर्ती आणि प्रत्येक देवांचे अवतार गणपती बाप्पांमध्ये अवतरलेले आहेत. एकदम इनोव्हेटिव्ह, नाविन्यपूर्ण असं हे, खरंच शब्दच नाही बोलायला, अजिबात शब्द नाही माझ्याकडं. उत्तम अशी मूर्ती रेखाटली आहे आपले गणेश मूर्तिकार रंगकर्मी श्री राणे पेंटर आणि सुप्रसिद्ध आखणीकार संतोष रगजी. आणि राणे म्हणजे आपलो कोकणी माणूस. जबरदस्त बाई, जबरदस्त. भाविक येत आहेत, दर्शन करतायत आणि ते आपले सेवेकरी आहेत. दादा, आपलं नाव?
मधुकर भुते.
मधुकर बुते. तुम्ही इकडचे टेंबीपाड्याचे का?
हां.
तर कसं आहे, दोन हजार दहा साली पहिल्यांदा बनवलं होतं दोनशे एकावन्न मूर्तीचा आपल्या राणे बंधूंनी.
हां.
तर तेव्हापासून आतापर्यंत कसं आहे प्रतिसाद?
व्यवस्थित भरपूर प्रतिसाद आहे.
तेव्हा ज्यावेळेस मिळालं भरपूर लोकांचा, मग आता इथे गर्दी होते की नाही आता?
भरपूर लोकांचा. हां. हा, खूप गर्दी होते. आता संध्याकाळची खूप लाईन असणार.
अच्छा, शनिवार रविवारमध्ये पूर्ण. बोला गणपती बाप्पा. तुमचं गाव कुठलं?
मोरया. गणपतीपुळे, रत्नागिरी गणपतीपुळे.
अच्छा, तुमचं हे ना गणपती नसतो का?
असतो गावी, पण आम्ही नाही गेलो.
बरं बरं, हरकत नाही, हरकत नाही. इथून इथून दर्शन झालं तुमचं. सर्वेश्वर समान सर्वेश्वर महागणपती.
सर्वेश्वर महागणपती.
धन्यवाद, धन्यवाद. इथून पाय काढायची हिंमतच होत नाही आहे, नुसतं फक्त मूर्तीकडे पाहत राहावं बस, बाकी काय नाही. आणि यांची बघा प्रत्येक एक एक मिनिटाला, दोन दोन मिनिटाला, पाच पाच मिनिटाला सेवा सुरू असते. लोकमान्य टिळक आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदन करत गणेश बाप्पांचे दर्शन झाले आहे. आणि समोर दिसते मूर्ती, ही बनवली होती दोन हजार दहा साली. याच ठिकाणी हा इतिहास घडला. या भागाचं नाव Bhandup Tembhipada, the end of Tembhipada, आणि पुढे मग खाली तुळशीतपाडा. आणि हा लोकेशन बघा, संपूर्ण डोंगर भाग, चाळीतली घरं. झी मराठी वाहिनीवरती मालिका लागते शिवा, रॉबिन हुड, एकदम दबंगगिरी टाईप कॅरेक्टर आहे. आणि त्यातले पहिले दहा बारा एपिसोड त्या मालिकेची शूटिंग जी संपूर्ण चाळ दाखवली आहे, इकडचे पाईपलाईन दाखवली आहेत, तो हाच भाग, हेच ठिकाण. हा ब्रिज खाली उतरलो, पुढे लागेल ते केश करताना पुढे मंदिर आहे आणि याच दरम्यान शूटिंग झालेली. जे कोणी मालिका पाहणारे आहेत शिवा, तर नक्कीच कमेंट करू शकता. असा ड्रोन कॅमेरा देखील फिरवला आहे त्या लोकांनी.
वा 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 वा, तयारी सुरू वाटता कामाची.
या या या. चहा पितोय, ये ये.
P P P P. हा, मस्तपैकी टेंबीपाड्यावरून सहाशे पाच बस पकडली, आलो कोकण नगर या ठिकाणी, म्हणजे सॉरी कोकण नगर नाही, गाढव नाका. तिथून मग उत्कर्ष नगर करत आणि मस्तपैकी भांडूपच्या चाळीतल्या घरांचे दर्शन करत पोचलो आमच्या मित्राच्या घरी, सागर लाड. तारक मेहता बघता टीव्ही वरती पण आणि मोबाईल वरती पण.
तारक मेहता आणि चहा मोबाईल वरती बघ, दोन्हीकडे.
वा. या मंडळी मस्तपैकी गरम गरम चहा प्यायला आपल्या सागर भाऊंची आजची. सागर, तुझं गावा कधी प्रवास होतो तुला?
माझं आता शनिवारी शताब्दी सकाळी.
वा. हम्म. भांडूप म्हणजे बाय भांडूप, कोणत्याही ठिकाणांची भांडूप सोबत बरोबरी होऊ शकत नाही. कारण या ठिकाणी दहा बारा वर्षापूर्वी चा जुनी चाळीतली घरं आणि तेव्हाचं भांडूप आणि आताचं भांडूप, इमारती झाल्या, टॉवर बांधल्या, बिल्डिंग बांधल्या, पण इकडच्या आपल्या कोकणी माणसाची आपुलकीची गोडी आणि नाती ही काही कमी झाली नाही. मी तर स्पष्ट म्हणतो की ती एखाद्या माणसाला आपले मराठी सण किंवा ज्या रीतिरिवाज पारंपरिक पद्धती आहेत जाणून घ्यायची असतील तर त्यांनी आवर्जून भांडूप ठिकाणी यावं, कारण या ठिकाणी तळ कोकणात जे उत्सव सुरू असतात ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. मग ती दहीहंडी असो, गोकुळाष्टमी असो, नारळ फोडण्याची स्पर्धा, गणेशोत्सव, दिवाळी, थोरली दिवाळी, धाकटी दिवाळी, दसरो इत्यादी काही काही. भांडूपमधले नाव पण खूप फेमस आहे. टेंबीपाडा, नरदासनगर, तुळशीतपाडा, कोकण नगर, महाराष्ट्र नगर, प्रतापनगर, हनुमान नगर, छत्रपती शिवाजी महाराज तलाव, सर्वोदय नगर आणि खायची खायची असतील ते जरा कमेंट करून सांगा. भांडूपकरांनो, एवढा चांगला बोलतोय, वाईस कमेंट तरी करून कळवा खैले असतोच तुम्ही. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. सर्वेश्वर महागणपतीचे दर्शन करायचे असतील तर सांगितलेल्या माहितीप्रमाणे तुम्ही आवर्जून या ठिकाणी पोहोचू शकता. भांडूप स्टेशन पासून सहाशे पाच नंबर बस जाते थेट वैभव चौकला आणि तिथून शतपावली अंतरावर सर्वेश्वर महागणपती. व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, नाही आवडला तर काय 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 डिसलाईक मारा. आता माका संध्याकाळी जाऊचा ट्रेनने गणपती गावात, पटकन तयारी करतोय. आता हयसून नाही माझ्या घराकडसून चाय पिते वाटेक लागतंय, तुमका येऊचा ना, चला चला भेटूया आता पुढच्या मंडळी नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडे सोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा. आणि हो, वाईस घोटभर चाय पिऊ घेवा.